किती चांगलं आयुष्य होतं ते. तुम्हाला अशी स्वतःची आठवण येते का? किती चांगलं आयुष्य होतं ते. ही भावना अनेकदा एखाद्या शांत क्षणी जुन्या फोटोंकडे पाहताना किंवा बालपणीच्या आठवणींमध्ये हरवताना मनात डोकावते. ती भावना केवळ भूतकाळाच्या आठवणींपर्यंत मर्यादित नसते, तर ती आपल्या आतल्या मानसिक स्थितीचे प्रतिबिंब असते. मानसशास्त्रात याला नोस्टाल्जिया असे म्हणतात, म्हणजेच भूतकाळातील गोड आठवणींबाबत वाटणारी भावनिक ओढ. पण हे केवळ भावनिक अनुभव नाहीत, तर त्यामागे खोल मानसशास्त्रीय प्रक्रिया लपलेल्या असतात. या लेखात आपण याच भावना आणि त्यामागील मानसशास्त्रीय बाजूचा सखोल अभ्यास करू आणि समजून घेऊ की का आपल्याला कधीमधी स्वतःच्याच मागील रूपाची आठवण येते आणि त्याचे मानसिक आरोग्यावर नेमके परिणाम काय असतात. नोस्टाल्जिया म्हणजे काय? नोस्टाल्जिया हा शब्द 16व्या शतकात वापरात आला. सुरुवातीला तो एक मानसिक व्याधी म्हणून ओळखला जात होता. पण नंतरच्या काळात मानसशास्त्रज्ञांनी आणि न्यूरोसायंटिस्टनी संशोधन करून स्पष्ट केले की नोस्टाल्जिया ही माणसाच्या मेंदूची एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, जी त्याला मानसिक स्थैर्य देण्याचे काम करते. नोस्टाल्जियाच्या भावनांचे वैशिष्ट्य. हे बहुतेक वेळा एकटे असताना उद्भवते. त्यात एखाद्या विशिष्ट ठिकाणाचे, व्यक्तीचे किंवा घटनांचे भावनिक चित्र उमटते. त्यात आनंद आणि दुःख या दोन्हींची सरमिसळ असते. या भावनेने आपण पूर्वी किती समाधानी, एकत्र किंवा निसर्गाशी जोडलेलो होतो याची आठवण येते. भूतकाळाची आठवण का येते? नंबर 1, मनाच्या वर्तमानातील असमाधान. जेव्हा सध्याचे जीवन असमाधानकारक वाटते, जसे की नोकरीत तणाव, नात्यांतील तुटकपणा किंवा एकटेपणा, तेव्हा मन भूतकाळात आश्रय शोधते. मानसशास्त्रात याला कम्पॅन्सेटरी नोस्टाल्जिया म्हणतात. म्हणजे सध्याच्या दुःखद वास्तवावर एक सुरकुतलेला गोडसर झाक ठेवण्याचा प्रयत्न. नंबर 2, मूल्यांचा विसर. आपण पूर्वी ज्या गोष्टींना महत्त्व द्यायचो, घरची एकत्रित जेवणं, गप्पा, मैत्री, भटकंती, त्या जसजसे आधुनिक आयुष्य पुढे सरकतं तस तशा मागे पडतात. ही विस्मृती आपल्याला भूतकाळात परत नेते. नंबर 3, ओळखीच्या गोष्टींचा अभाव. आपले जीवन अधिकाधिक तांत्रिक आणि अपरिचित बनते. ज्या गोष्टी ओळखीच्या वाटतात, जसे जुने घर, शाळेचे मित्र, आईचा आवाज, त्यांचा अभाव जाणवतो आणि मन तिथेच परत फिरते. नंबर 4, वय आणि जीवनचक्र. माणूस वयाच्या 30 ते 40व्या वर्षी मिड लाईफ रिव्ह्यू करत असतो. आयुष्य किती जगलो, किती राहिलं, काय गमावलं, या सगळ्याचा विचार मन नकळत करायला लागते. त्यातून भूतकाळ आपल्याला अधिक सुंदर भासतो. आठवणींचा प्रभाव मानसिक आरोग्यावर. नोस्टाल्जिया ही भावना फक्त गोड आठवणी देत नाही, तर ती आपल्या मेंदूत विशिष्ट न्यूरोकेमिकल्सचं प्रमाणही बदलते. हे बदल आपल्या मानसिक आरोग्यावर सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही प्रकारे प्रभाव टाकतात.
सकारात्मक परिणाम. नंबर 1, भावनिक स्थैर्य. संशोधनानुसार जुना काळ आठवल्याने मेंदूमध्ये डोपामिन आणि ऑक्सिटॉसिन या सकारात्मक हार्मोन्सची निर्मिती होते. नंबर 2, संबंध जपले जातात. आपले पूर्वीचे नातेवाईक, मित्र, कुटुंब आठवल्याने माणसाला जोडलेपण वाटते. हे सामाजिक आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. नंबर 3, स्वतःवर प्रेम वाढतं. किती निरागस होतो आपण, किती मोकळं आयुष्य होतं, अशी आठवण स्वतःबद्दल सहवेदना निर्माण करते. नंबर 4, आशावाद निर्माण होतो. माझ्या आयुष्यात चांगले दिवस आले होते, ते परत येऊ शकतात, ही भावना प्रेरणादायक ठरते. नकारात्मक परिणाम. नंबर 1, वास्तव टाळण्याची प्रवृत्ती. सतत भूतकाळात रमल्याने वर्तमानातलं अस्वस्थ वास्तव आपण स्वीकारत नाही. नंबर 2, दुःख आणि अपर्याप्ततेची भावना. आता तसं काही उरलेलं नाही या भावनेने मनावर निराशेचे सावट येते. नंबर 3, वैयक्तिक दोषारोप. तेव्हा मी अधिक प्रयत्न केले असते तर, या विचाराने पश्चाताप वाढू शकतो. ही भावना कोणत्या टप्प्यावर गंभीर होते? मानसशास्त्रज्ञांच्या मते नोस्टाल्जिया ही भावना नैसर्गिक असली तरी ती सतत होत असल्यास आणि तिच्या परिणामी आपण वर्तमान जगू शकत नसल्यास ती नोस्टॅल्जिक डिप्रेशनकडे वळू शकते. लक्षणे: वारंवार जुने फोटो, चॅट्स, ठिकाणं पाहून भावनिक होणे, वर्तमान परिस्थितीला नकार देणे, एकटेपणा, कमी उत्साह, ऊर्जा नसणे, संवाद कमी होणे आणि स्वतःच्या आतच गोंधळून राहणे. मानसशास्त्रीय उपाययोजना. नंबर 1, भावनांचं निरीक्षण करा. आपल्याला नेमकं काय आठवतंय, कोणत्या भावना त्या आठवणींबरोबर जोडलेल्या आहेत, त्या भावना आपण आजही आपल्या आयुष्यात कशा आणू शकतो याचा विचार करा. नंबर 2, वर्तमानात काहीच चांगलं नसल्याची चुकीची धारणा तपासा. आपण भूतकाळच का गोडसर आठवतो? वर्तमानात काही सकारात्मक गोष्टी नाहीत का? स्वतःला याची यादी करून दाखवा. नंबर 3, लिखाणाचा उपयोग करा. भूतकाळातील आठवणींचं लिखाण करणे हा एक थेरपेटिक उपाय आहे. तेव्हा आणि आता याचं अंतर मांडताना आपल्याला स्वतःबद्दल जाणीव होते. नंबर 4, आभारी असण्याचा सराव करा. आज जे काही आहे, घर, काम, मित्र, शरीर, त्याबद्दल आभार मानणं हे नोस्टॅल्जियामधून बाहेर यायला मदत करतं. नंबर 5, थेरपीचा पर्याय निवडा. जर भावना तीव्र होत असतील आणि रोजच्या जगण्यात अडथळा येत असेल तर मानसोपचार तज्ज्ञांची मदत घ्या. आपल्या भूतकाळातून ऊर्जा मिळवा. किती चांगलं आयुष्य होतं ते, हे आठवणीतलं सुंदर वाक्य आहे, पण ते आजच्या आयुष्याच्या प्रती प्रेरणा द्यायला हवं, न की त्याच्यात हरवून जायला. पुढील सल्ले.
जुन्या आठवणी फक्त आठवा, पण आजच्या दिवसात ते क्षण कसे पुन्हा निर्माण करता येतील याचा विचार करा. त्या काळी आपण जे स्वतः होतो तो अनुभव आपल्या आत कसा जपता येईल हे शोधा. आपल्या मुलांबरोबर, मित्रांबरोबर हे क्षण नव्यानं जगा. आजही स्वतःची गोड आठवण तयार करता येते हे विसरू नका. किती चांगलं आयुष्य होतं ते, ही भावना खरं तर आपल्या मनाचं आपल्याला दिलेलं एक मोलाचं संकेत असतं. ती भावना सांगते की आयुष्य कधीच एकसंध नव्हतं, ते तर क्षणाक्षणांना बनतं आणि बदलतं. त्यामुळे भूतकाळाकडे फक्त आठवणी म्हणून पाहणं योग्य नाही. त्यातून प्रेरणा घेऊन वर्तमान समृद्ध करणं हीच खरी मानसिक समतोलता आहे. आपली आतली ती गोड आठवण, ते सुंदर रूप, ते निरागस हास्य, ते सर्व काही पुन्हा अनुभवता येऊ शकतं, जर आपण आज आणि इथे जगायला शिकलो तर. आजही तुमच्या आयुष्याचे सुंदर दिवस सुरू होऊ शकतात, कारण आठवणीतलं तुम्ही आजही तुमच्या जिवंत आहात. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.